लेकरं, पण या दोन लेकरात जगाचा नियम आहे, एक शहाणा असतं एक येडं असतं. बरोबर आहे? एक शहाणा असतं एक हा शहाणं शहाणं असतं. खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, बस म्हणलं की बसतं, उठ म्हणलं की उठतं. दुसरं अगदी उलट असतं, ती माणसं बघून मुदाम करतो. त्याला माहित आहे माणसात काहीच करीत नाही, एकट्यात हानीन पण माणसात काय करीन. ती एकटा असल्यावर गप बसतो, पण माणसं बघून उड्या मारतो, माणसं बघून मोबाईल मागणार, माणसं बघून रडणार, माणसं बघून त्याच्या ताटातलं खायला मागणार. लोकांनी म्हणावं काय संस्कार आहे का नाही लेकराला? आई मधल्या मध्ये दाता खाती पण माणसात काय करते म्हणतो गप की गप, काय काय करीन काय माणसात केल्यावर काय करीन. ती येडे, ती कसं आहे येडे. पण आई शांत करण्याला सांगा दिगीच्या माय मावल्या, काळजी कोणाची वाटते? शाण्याची काय येड्याची? आमचं बी तसंच आहे. आमची जी पंढरीची माय आहे ना, आम्ही येडे रे, शाणे नाही. पण आमच्या आईला आमची काळजी वाटते, त्याच्यामुळे त्याची कृपा आमच्यावर आहे आणि तिच्या कृपेनं परिपूर्ण असणारी आम्ही लेकरं आहेत. मग आमचा थाट असणारच की, अरे आम्ही राजस असणारच की. फक्त आम्हाला अहंकार लागू नये पण स्वाभिमान सोडू नये एवढं सामर्थ्य आमच्यात. अहंकार वेगळा, स्वाभिमान. आम्ही दैवाचे, हा स्वाभिमान आहे. धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे, स्वाभिमान आहे ना. भाग्यवान माणसं आम्ही. आमच्या गळ्यात माळ आहे, कपाळाला गंध आहे, हातात ज्ञानेश्वरी आहे, मुखात गाथ्याचे अभंग आहेत. विचार करते मी काय भाग्यवान असेल ती पिढी ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरी वाचली जाते, ज्या घरामध्ये हरिपाठ गायला जातो, ज्या आईबापाच्या गळ्यात माळ आहे, ज्यांच्या लेकरांच्या मुखात भगवत भक्ती आहे, अहो त्या पिढीचा जगाचा मालक सांभाळ करतो. एवढी कृपा जगाच्या मालकाची. काय भाग्यवान असतील ती लेकरं. मग काय दलिंदर असेल तो बंगलावाला, ज्याच्या बंगल्यात हरिपाठ नाही, त्याच्या बंगल्यात फक्त माणसं वेगळेच. हम्म विचार कधीतरी विचार करत जा रे, अवघड होईल आयुष्यात कधीतरी. मराठी शिक्षण राहणार नाही, फक्त इंग्लिश मिडियम असेल आणि इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि चित्राकडे बघून लेकरांना शिकवेल. Listen carefully children, this is the बुवा, you know what I mean. पुढे विचारतील what is the बुवा. तो असतो ना फेटा बांधायला, कंबर बांधायला, इठल इठल करतो, that is the बुवा. सॉरी. मग पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. तसा डायनासॉर नामशेष झाला तर बुवा बघायला जायचं नाही रे एका दिवशी. अरे पिढी हे बघा, आयुष्यात kirtan भजन ठीक आहे ना, नाही जमलं काही हरकत नाही रे, नाही kirtan ऐकता आलं, नाही भजनात बसता आलं, तरुण पिढी काही हरकत नाही. पण विचार करा, विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध पाच हजार वर्षापूर्वी घडलं, ज्याचं नाव आहे महाभारत. विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं ज्याचं नाव आहे महाभारत, त्याचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. हे ज्या लेकरांनी ऐकलं ती लेकरू देवासमोर बाया नाचवेल का?
पण ज्याच्या कानावरच कधी पडलं नाही ते नाचवल्याशिवाय राहील का? ज्या पोरीला कळलं की सीतेनं सात महिन्याचं लेकरू पोटात घेऊन वनवास भोगला, सत्वासाठी राजभोग सोडला, असं ऐकणारी पोरगी प्रेमासाठी आईबापाच्या नावाला कलंक लावेल का? पण जिनं कधी ऐकलंच नाही ती याचा विचार करेल का? मग तुम्ही याचा विचार करा की तुम्ही काय ऐकवताय. Think about it. कधीतरी गांभीर्याने विचार करा. गाथा ज्ञानेश्वरी हे जो मला लोअर क्लास वाटत असेल ना, तर काय तुम्ही कुठल्या अनुषंगाने आयुष्य जगताय? कारण नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. मूर्ख आहेत आपण. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लकलकीत दिसे, तर या विजू माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. विज्ञान ऐकायचं. चाचूकेनी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणी देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. ज्याला कळालं ही संत मंडळी, ज्याला नाही कळालं अहंकाराचा वारा, ज्याला कळालं तो सुखी आहे, ज्याला नाही कळालं तो अहंकारात आहे.
सुखी असो. झाला गोरा.
विनंती या दोघांवरही कृपा असावी. कळतंय? ज्याला कळालं त्याच्यावरही कृपा असावी आणि ज्याला नाही कळालं त्याला कळावं ही तरी कृपा असावी. मला कळतंय ना? माझ्यासाठी तरी होय म्हणा रे, नसलं कळत तरी म्हणा, माझ्या समाधानासाठी म्हणा. तुम्ही मुदाम करताय, मुदाम. काय नाही, तुम्हाला माझी जिरवायची. तुम्ही मास असं माणसात बसून म्हणणार लय ज्ञान शिकवीत होती, लय वरडत होती, अख्ख्या मन पण ऐकलं, पट्ट्यानं ऐकलंच नाही. कशाचा दादा? अरे सात कोटी घर शुद्ध कांचनाची आहेत रावणाची, एका घराची चौकट साडे बावीस क्विंटल. I दिघीकर to be H K आपला, तो बी सातव्या मजल्यावर. अरे पडला की गेला. किती? सात कोटी घर, एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल, असे तीनशे ते चारशे चौकटी असणार एक घर, अशी सात कोटी घर सोन्याची, पितळाची, तांब्याची, काश्याची, चांदीची सोडून द्या, फक्त सोन्याची. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू. अरे नवग्रहाच्या पायऱ्या कुबेर राखणीला, गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण, ही सत्ता रावणाची. तरी रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही. हे अटल सत्य आहे नामचिंतनाचं.
अरे त्यांच्यासारखे मोठे महान शिवभक्त जर मोक्षप्राप्तीसाठी मस्तक ठेवल्याशिवाय, अहंकार सोडून दिल्याशिवाय पर्याय नाही. अरे काय आपलं काय आहे काय? ए धोंड्याचा महिना, अरे अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यानं, महिनाभर स्टेटस टीव्हीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाड्याला कवर, अर्ध्या तोळ्यावर एवढं. आणि कुठला महाराज म्हणला रे तुम्हाला धोंड्यात जावाई खाऊ घालायचा असतो? त्या महाराजाला अंधारात नेऊन ठोका लागा. आणि हे कुणी काही करतो आजकाल. जावाई म्हणे महाविष्णूचा अवतार आहे, अरे श्रावणात मटण खातो तो. विष्णूला काही स्टँडर्ड आहे का नाही, क्रायटेरिया वगैरे देवाचा? हे विचित्र लोक, विचित्र. वाईट वाटतं रे, वाईट, दुसरं काही नाही. कीव येते कीव. एका अपधर्मिक माणसाने, माझ्या वाणीला माफ करा, अपधर्मिक माणसाने मला एक प्रश्न विचारला. तो म्हणला, ताई तुमच्या श्रीकृष्णाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या त्या तुम्हाला जमता, आम्ही दोन चार केल्या तर आम्हाला नावं ठेवता. अरे भामट्या, तुला सांगणार कोण की कृष्ण कोणाला म्हणतात? तुला कळण्यासाठी अरे आजन्म नामचिंतन करावं लागेल, तरी पदरात पुण्य नाही पडणार. आणि हे जरा डोकं वापरत जा. भगवान श्रीकृष्ण आहेत ते. कंसाच्या कारावासात असणाऱ्या पोरी जगाच्या मालकाकडे याचना करतात की देवा, कंसाच्या कारावासात राहून आलो आम्ही, ह्या विश्वाला तुम्ही ओरडून सांगितलं ना की या पोरी पवित्र आहेत, तरी हे जग ऐकणार नाही, कारण हे जग आहे, इथं देवाचं सुद्धा ऐकलं जात. ही लोक वाईट नजरेनंच बघणार आमच्याकडे, अपवित्र समजणार आम्हाला, कोणी स्वीकार करणार नाही आमचा. मारावं एवढी विनंती आहे, जगाचा मालक मला तारणहार आहे. मी तारायचं कळतं मला, मारायचं कळत नाही. काळजी करू नका, या विश्वात जेव्हा जेव्हा तुमची आठवण काढली जाईल ना, त्याच्या समोर माझं नाव लागलं जाईल. एवढं सामर्थ्य तुमच्यात असेल, तुम्ही माझ्या पत्नी म्हणून ओळखला जाल. हे सामर्थ्य जगाच्या मालकाने त्या पोरींना दिलं. पण एकाही पोरीचा स्पर्शही केला नाही शरीराला, त्याला हिंदू धर्म म्हणायचा. भोग भोगोनी नवल केवडे केवडे नकळे कान होवाचे कोडे.
ब्रह्मचारी.
हे तू अरे काय कुठल्या, अरे कसं रे देव आहे तो. आ? आणि राधाकृष्णाचं लग्न झालं नव्हतं म्हणे. तुम्हाला राधाकृष्ण माहित आहेत का? कोण राधा, कोण कृष्ण, हे दोन वेगळे आहेत का? मोहिनी स्वरूपामध्ये ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने मोहिनीचं स्वरूप घेतलं विष्णू भगवंताने, त्यावेळेस सगळे देव बोलले, दैत्य बोलले, कारण अमृत दैत्यांकडे दैत्यांनी छलकपटाने घेतलं होतं, ते देवाकडे द्यायचं होतं, म्हणून मोहिनी स्वरूपामध्ये दैत्यालाही भूल पडावी इतकं सुंदर स्वरूप घेतलं, इतकं देखणं स्वरूप देवाचं बघून दैत्य भुलले यात नवल नाही, देवही भुलले. प्रत्येक देवाच्या मनात वाटलं की अशी माझी पत्नी असावी. पण एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं आणि ज्यांना वाटलं इतकी गोंडस सालस जर माझी मुलगी असेल तर.
काय भाग्यवान बाप असेल मी, जर या मोहिनी स्वरूपासारखी देखणी पोरगी माझ्या पोटी जन्माला आली तर. काय मन स्वच्छ असेल त्या माणसाचं. सूर्यदेवाला, कारण देव कुठे? तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ राहे तेथे.
राहे तो ते
जगाचा मालक कुठे राहतो? जिथे मन स्वच्छ आहे, बरोबर? हृदय मंदिरी शोधून पाय, पण त्याच्यासाठी मन काय पाहिजे? स्वच्छ पाहिजे, चित्त कसं शुद्ध पाहिजे. मग इतकं शुद्ध चित्त ज्याचं आहे त्या सूर्यदेवाला भगवंतानी वर द्यावा. सूर्यदेवा माझा आशीर्वाद आहे, द्वापार युगामध्ये जेव्हा मी श्रीकृष्ण म्हणून देवकी मातेच्या पोटी जन्माला येईल, त्याच जन्मात मी राधा म्हणून तुमच्या पोटी जन्माला येईल आणि ती राधा इतकी सुंदर असेल, ते स्वरूप इतकं देखणं असेल, अशा लाखो मोहिन्या ज्याच्या रूपावर भाळतात, अख्खं त्रैलोक्य ज्याच्यावर प्रेम करतं, तो त्रैलोक्यनाथ तिच्या प्रेमात असेल, इतकं सामर्थ्य त्या राधेमध्ये असेल. ही राधा आहे रे. मग कोण राधा कृष्ण, काय फरक या दोघांमध्ये? नामाचीच अंतरे. मग आम्हाला जे वाटतं की राधा कृष्ण कल्पनेची,
बाधा
हे असत्य. आम्हाला आम्हाला देव वेगळा. तुम्ही मला सांगा, तुम्ही खाली बसलाय, मी वर बसलीये, वर उभा आहे, हा भेद आहे की व्यवस्था आहे?
व्यवस्था
काय व्यवस्था आहे? तुम्हाला मी दिसावी, मला तुम्ही दिसावी केलेली व्यवस्था आहे. राम अवतार, कृष्ण अवतार, शिव अवतार, महारुद्र अवतार, अजून कुठलं, तुम्ही जे कुठले भगवंत घ्याल, ही भगवंताची केलेली व्यवस्था आहे, याच्यात भेद नाहीये. मग देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा.
प्रतिमा
मग मागणारा आणि देणारा एकच असेल तर मागणं पूर्ण होणारच. बरं, मागणं जर जगाच्या हितासाठी असेल तर मागणं पूर्ण होणारच. रावणाच्या इच्छा पूर्ण नाही झाल्या, पण माऊलींची इच्छा पूर्ण झाली. का झाली? कारण ती जगाच्या हितासाठी होती. संसार दुःखाचा असेल तरी सुखाचं करायचं सामर्थ्य माऊली सांगतात, कारण त्याचं वर्म जाई नगे माये. तुमचं वर्म जर शाश्वत पद्धतीने सामर्थ्यवान आहे ना, वर्म बघा, जगाचा मालक मिळावा याच्यासाठी केलेली साधना म्हणजे वर्म आहे. जिथे द्वारकेचा राणा पांडवा घरी हे आमचं फळ आहे, आसोनी संसारी हे आमचं कर्म आहे, तिथे हरिमुखे म्हणा हे आमचं वर्म आहे.
करते
कळतंय? कर्म चुकत अदर्शनानुन संततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, ज्याला कर्म चुकवता आला तो योगी, ते माऊली. कळतंय? योगी तोही करीती परी कर्मे तेने न बंदी जाते, जे सांडिले आहे संगती अहम भावाची. कर्मालाही चुकवायची तारक ताकद नामधारकामध्ये आहे. मग जिथे आम्ही वर्णन करतो, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, तू कया घरी रावत असे, तू कया घरी रावत असे, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, गुलाम सलाम करी.
बोला
हे सामर्थ्य काय? पण आवडीने व्हावे कोण तुकोबाराय? तुकोबाराय ज्या मातीवर चालतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावतात तो दगड पांडुरंग होतो. ज्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय kirtan करायला लागले पुणे जिल्ह्यामध्ये नायगावमध्ये मेलेला पोरगा उठून उभा राहतो, एवढं सामर्थ्य ज्या तुकोबारायांमध्ये. काय नाव धारणा असेल त्या माणसाची? तर तो माणूस आहे का हे आम्हाला कळावं. ते व्यक्तिमत्व आहे का? नाही, तो अवतार आहे. ते व्यक्तिमत्व आहे का? नाहीये, ती कृपा आहे. चमत्कार आणि कृपा यात फार फरक आहे. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हण, माणूस आहे का भूतोय तू? अशी जर पाया पडण्यानी पोरं झाली असती, बायको बॉम्बला गेली असती. भाषा माझी नाही, नमसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती, नेने फुंको कारण नाही एकांतीचे ज्ञान माझ्या तुकोबारायांची भाषा कल्पनेची.
करणे लागे पती.
कळतंय तुम्हाला? जो माणूस स्वतःच कौतुक करतो, जो माणूस स्वतःच कौतुक करतो तो परमार्थ करत नाहीये. पण जो व्यक्ती फक्त जगाच्या मालकाचं कौतुक करतो त्याच्यासारखा परमार्थ दुसरा कोणाचा नाहीये, हे कायम लक्षात ठेवा. कौतुक कोणाचं करावं? त्याचं. तो आपलं करतो ना, वारे हाती माप कीर्तिमुख त्याचे, तो करतोय ना कौतुक.
चाले सज्जन नारायण.
अहो, आजकालची लोक त्याच्या सोप्यावर बसतात, ती सोप्याचा पांगच फेडतोय, ते आपलं काय ऐकूनच घेत नाही. त्याच सांगणार मी याचा अध्यक्ष, त्याचा उपाध्यक्ष, त्याचा सचिव, त्याचा चेअरमन, त्याचा सरचिटणीस, आपल्याशिवाय गावचं पान हलत नाही साहेबाचं, आणि आपलं लय जमतं, ताटाला ताट लावून बसतो आपण साहेबाच्या, आणि आपली बायको लय मोठ्याची, हान मग आम्हाला. आता हानतो का काय का? बरं चल, काय वाटतं तुम्हाला? संतांच्या बायका गरीब होत्या. नामदेवरायांची बायको राजाई पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर माहेरी झोपायची. तर काय दिघीच्या माय मावल्या, पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग होता नामदेवरायांच्या बायको राजाई मातेला माहेरी झोपायला, तरी नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा म्हणजे पाणी जे जे तुमचं बरं आहे ना? आमची नावा ना हाका मारती, कधी येतो सचिन? अरे कधी येतो? येतो येतो. तू असं बोललं की लवकर येतो, नशीब मध्ये धडकतो नाही. परंपरा, पिढी आहे, स्टँडर्डनेस आयुष्यात असावा, नवीन गोष्टी स्वीकाराव्या पण जुन्या गोष्टी सोडू नये. या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. नवऱ्याचा हट्ट आहे, बाई डॉक्टर व्हायचंय तुला, तुला खराच परमार्थ करायचा आहे. आजकालच्या जुन्या बायका किंवा आजकालच्याही बायका पुरुषांकडे तपासणीसाठी कम्फर्टेबल नसतात. तू जर डॉक्टर झाली, तुझ्यामुळे जर चार पाच बायकांचा जीव वाचला, हा तुझ्यासाठी सगळ्यात मोठा परमार्थ असेल. तू शिक्षण घे, कसा नवरा म्हणावा त्याला, तू शिक्षण घे. भारतामध्ये फॅसिलिटी नाही की मेडिकल एज्युकेशन मिळावं. इंग्लंड युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला पाठवलं नवऱ्याने आणि युनिव्हर्सिटी सांगतेय जर आमच्या कॉलेजला ऍडमिशन पाहिजे तर आमचा धर्म आणि आमची संस्कृती स्वीकारायची. काय धर्म? ख्रिश्चन. काय संस्कृती? गुडघ्यापर्यंत स्कर्ट, त्याच्यावर शर्ट, त्याच्यावर टाय आणि मग कॉलेज. आनंदबाई म्हणल्या का रे माझ्या नऊवारी डॉक्टर होत नाही का?
होऊन दाखवते. नाही स्वीकारणार, ऍडमिशन तर घेणार, पण तुमच्या.